नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजचा हवामान अंदाज. सध्या महाराष्ट्राच्या काही विभागामध्ये पावसाळी वातावरण आहे. पावसाला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि काही ठिकाणी अतिमुसळधार, मुसळधार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येत आहे. आज मुंबई, पालघर, ठाणे या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भाचा पश्चिम भाग, मध्य महाराष्ट्राचा दक्षिण भाग या भागात आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तर इतर महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात, विदर्भाच्या पूर्व भागात ढगाळ वातावरण राहील. स्थानिक वातावरण बनलं तर हलका पाऊस येऊ शकतो. अजूनही पूर्व विदर्भात पावसाची वाट पाहावी लागत आहे. उत्तर महाराष्ट्राच्या उत्तर भागात पावसाची वाट पाहावी लागत आहे. येत्या काही दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्रात, पूर्व विदर्भात मान्सून पोहोचून पावसाला सुरुवात होऊ शकते. तोपर्यंत विदर्भाला पावसाची वाट पाहावी लागेल. तसेच गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडत आहे. गेल्या वर्षी सोलापूर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा होता. यावर्षी पहिल्याच पावसात नदी, नाले, ओढे वाहू लागले आहेत. तर यावर्षी सोलापूर जिल्ह्यात चांगला पाऊस झाला आहे आणि येत्या पावसाळी काळात पुढेसुद्धा खूप मोठा आणि चांगला पाऊस आपणाला सोलापूर जिल्ह्यासाठी दिसून येत आहे. आज सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, कोल्हापूर, सातारा, पुणे जिल्ह्याचा पूर्व पश्चिम भाग या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तसेच परभणी, हिंगोली, वाशिम, बीड या जिल्ह्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, करमाळा, करमाळा तालुक्याच्या आजूबाजूचा परिसर, तसेच जत, कवठेमहांकाळ, माण, खटाव, तसेच कर्नाटकातील विजापूर आजूबाजूचा परिसर, हातकलंगडे, शिरोळ, वाळवा, आष्टा आणि आजूबाजूचा परिसर या भागात आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येत आहे. इतरही सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर या तालुक्यात सुद्धा पाऊस आहे. ज्या तालुक्याची नावे घेतली आहेत या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे या तालुक्याची नावे घेतलेली आहेत. इतरही तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज या जिल्ह्यात आपल्याला दिसून येईल. तसेच आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मोठा पाऊस आपल्याला दिसून येत आहे. ज्या भागात पेरणीयोग्य पाऊस झालेला आहे त्या भागात वापसा आल्यावर थोडाफार पावसानं विसावा दिल्यावर, उघडीप दिसल्यावर पेरणी करून घेण्यास काही हरकत नाही. पाऊस हा सोलापूर, सांगली, सातारा, धाराशिव या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे बंद होईल अशी शक्यता दिसत नाही. थोडीफार उघडीप दिसल्यावर शेतकऱ्यांनी पेरणी करून घ्यावी. पुढे पाऊस या जिल्ह्यामध्ये सतत आपणाला दिसून येत आहे, त्यामुळे पेरणी करण्यास काही हरकत नाही. तर धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.